नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मागील आठवड्यामध्ये आपण ट्विस्टमध्ये असे बघितले होते की सिंधूने एक ऑपरेशन केलेले असते आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून DIG सरांची बायको असते आणि चक्क सिंधू आणि तिच्या एका सहकारी म्हणजे डॉक्टरांनी सिंधू त्या बाईचा जीव वाचवलेला असतो. तेव्हा DIG sir तर हे सिंधूवर खूपच खुश असतात, परंतु सिंधूला माहिती नसते की ह्या DIG सरांच्या मॅडम आहेत. तेव्हा सिंधूसोबत जो डॉक्टर असतो तो खूप जोकर असे नाटक करत असतो आणि त्यामुळे सिंधूला त्याचा खूप राग आलेला असतो. म्हणून जे काही सिनियर डॉक्टर असतात तर सिंधू त्यांना सांगत असते की तुम्ही कोणत्या अशा डॉक्टरांची निवड या माझ्यासोबत ऑपरेशन करण्यासाठी केली, आज त्यांच्या हलगर्जीपणामुळे त्या मॅडमचा जीवसुद्धा जाऊ शकत होता. आणि त्याच वेळेस ते डॉक्टर जोशी असतात ते येतात आणि तर जे सिनियर डॉक्टर असतात तर ते त्यांचे कौतुक करतात आणि खरंच आज तुम्ही जर त्या पेशंटला ते इंजेक्शन हे दिले नसते तर आज ते पेशंट गेले असते. तर सिंधूला धक्का बसतो. सिंधू म्हणते की हे डॉक्टर ह्या डॉक्टरांचे गुणगान का गातात, कारण ऑपरेशनच्याच वेळी तर यांनी टेप रेकॉर्ड लावून गाणे हे प्ले केले होते आणि तसेच त्यांच्या हलगर्जीपणामुळे त्या मॅडमच्या जीवाला तर धोका होता आणि ऐनवेळेस त्यांनी ते चुकीचं इंजेक्शन दिले तरीसुद्धा डॉक्टर यांचे कौतुक का गातात. तेव्हा सिनियर डॉक्टर असतात ते सिंधूला समजावतात की ह्या इंजेक्शनमुळे आज त्या पेशंटचा जीव वाचला आणि ते केवळ ह्या डॉक्टर जोशीमुळे. तर सिंधू रागाने त्यांच्याकडे बघत असते आणि आपली चूक ती मान्य करते. त्यानंतर सिनियर डॉक्टर बाहेर गेल्यानंतर सिंधू त्या जोशी डॉक्टरांना म्हणत असते की तुम्ही डॉक्टर आहात की जोकर. तेव्हा जी त्या जोशी डॉक्टरांची पहिली प्रेयसी असते तीसुद्धा त्यांना असेच म्हणायचे की तुम्ही डॉक्टर आहात की जोकर, म्हणून त्या जोशी डॉक्टरांना त्यांच्या प्रेयसीची आठवण होते. तेव्हा सिंधू रागाने बाहेर येते. तर जे ब्रेसलेट हे ऑपरेशन करण्याच्या वेळी सिंधूने तेथे ठेवलेले असते तर ते न घेता ती तिथून जायला निघते. तेव्हा जोशी डॉक्टर म्हणतात की अहो सिंधू डॉक्टर, तुमचे ब्रेसलेट तर घेऊन जा, तुम्ही येथेच विसरून राहिलात. परंतु सिंधू काही लक्ष देत नाही आणि सिंधू तेथून निघून जाते. तेव्हा ते ब्रासलेट असते ते हातामध्ये बिंगवत आणि शिट्ट्यांचा आवाज करत तो जोशी डॉक्टर बाहेर येत असतो. आणि त्याचवेळेस राघव सिंधू सकाळी न जेवता आलेली असते म्हणून तिच्यासाठी टिफिन घेऊन हॉस्पिटलला आलेला असतो आणि त्याचा धक्का त्या डॉक्टर जोशींना लागतो. तेव्हा राघव म्हणतो की तुम्हाला नीट बघून चालता येत नाही का? तर ते म्हणत असतात की तुम्ही तर असे बोलता की तुम्ही एक पोलीस ऑफिसर किंवा जज काहीतरी वकील आहात असे बोलता. तेव्हा राघव म्हणत असतो की हो, माझं लक्ष हे नेहमी हे समोरच असते, कारण मी समोर बघूनच चालत असतो आणि तुम्ही जे समजता तर त्यापैकी मी एक आहे पोलीस ऑफिसर. तेव्हा जोशी डॉक्टरांच्या हातामध्ये जे ब्रेसलेट असते ते बघून राघवला सिंधूच्या ब्रेसलेटची आठवण होते आणि त्यावर सिंधूचे नाव असते. तेव्हा राघव म्हणतो की हे ब्रेसलेट कुणाचे आहे? तर जोशी डॉक्टर म्हणतात की हे तुमच्या जवळच्या व्यक्तीचे आहे का? राघव म्हणतो की हो, हे माझ्या बायकोचे असे म्हणणार तोच राघव शांत होतो आणि हे माझ्या खूप जवळच्या व्यक्तीचं ब्रेसलेट आहे असे सांगतो. तेव्हा जोशी डॉक्टर म्हणतात की हे ब्रेसलेट आहे ते माझ्यासुद्धा जवळच्या व्यक्तीचे असू शकते. तर राघव म्हणतो की काय? तेव्हा जोशी डॉक्टर ते हातामध्ये घेऊन परत बिंगवत तेथून निघून जातात. राघव त्यांकडे रागाने बघू लागतो. त्यानंतर इकडे DIG sir सिंधूला भेटायला हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तर DIG सरांना बघून सिंधूला खूप आनंद होतो. तेव्हा DIG sir म्हणतात की सिंधू, खरंच तुला thank you, कारण तू माझ्या मॅडमचा म्हणजे बायकोचा जीव वाचवला. सिंधू म्हणते की सर, मला माहिती नव्हते की त्या तुमच्या मॅडम आहात, परंतु रस्त्यामध्ये मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये येत होते तेव्हा त्यांना अचानक असे गाडीमध्ये बेशुद्ध पडलेले बघून मी त्यांना हॉस्पिटलला घेऊन आले. तर DIG sir सिंधूवर खूपच खुश असतात. सिंधू म्हणते की सर, आता यापुढे तुम्हाला त्यांची काळजी घ्यावी लागेल. DIG sir म्हणतात की सिंधू, तुझे किती कौतुक करावं ते कमीच आहे. तेव्हा सिंधूला त्या डॉक्टरांची आठवण होते आणि ह्याचे सर्व श्रेय त्या दुसऱ्या डॉक्टरांना जाते, कारण माझ्याबरोबर ऑपरेशनसाठी तेच होते आणि ऐनवेळेस त्यांना सुचले की इंजेक्शन कोणते द्यायचे, म्हणून हे ऑपरेशन सक्सेस झाले. तेवढ्यात तिथे राघव हा सिंधूसाठी टिफिन घेऊन येतो आणि राघवला बघून सिंधूला सुद्धा खूप आनंद होतो आणि DIG सरांना सुद्धा. आणि राघव DIG sir आणि सिंधूचे बोलणे ऐकून सिंधूकडे बघून म्हणतो की लोकांच्या चेहऱ्यावर आनंद कसा निर्माण करायचा हे सिंधूला चांगलं जमतं आणि सिंधू प्रत्येकाच्या मनाचा विचार करून प्रत्येकाचे दुःख सुख हे समजून घेते, म्हणूनच सर्वांच्या चेहऱ्यावर सिंधू ही आनंद निर्माण करतच असते. राघव म्हणतो की लोक हे प्रत्येकाला thank you बोलतातच, परंतु सिंधूला तर मनापासून thank you बोलतात, कारण सिंधू तुला अशी लोकांची मदत करताना बघून मला तर खरंच खूप आनंद वाटतो. तेव्हा DIG sir राघवला सांगतात की मी काही वेळ माझ्या बायकोबरोबर घालणार आहे, त्यामुळे ऑफिसची पूर्ण जबाबदारी राघव मी तुझ्यावर टाकतो. तेव्हा राघव म्हणतो की ठीक सर, आणि DIG sir निघून जातात. त्यानंतर राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, तू सकाळी नाश्तासुद्धा केला नाही आणि मधूच्या बोलण्यावरून तू तशीच टिफिन न घेता आली, त्यामुळे हा टिफिन मी तुझ्यासाठी घेऊन आलो. तर सिंधूला एक क्षण राघवकडे बघून खूप आनंद होतो, कारण राघव तिची किती काळजी घेतो हे तिला समजते. आणि मुद्दाम ती परत राघवला म्हणत असते की राघव, हे सर्व करायची काय गरज होती, तू तुमची बायको आहे ना, ती कायम परत मला प्रत्येक गोष्टीचं टोमणं हे मारत असते आणि आत्ता तर तुम्ही माझ्यासाठी टिफिन घेऊन आलात तर ते त्यांना समजल्यानंतर त्या आणखीन रागवतील आणि त्याचं सर्व ते टोमणे मला देतील. तेव्हा राघवचे सिंधूच्या हाताकडे लक्ष जाते आणि तिच्या हातामध्ये ते ब्रेसलेट नसते. तर राघव विचारतो की सिंधू, तुझे ब्रेसलेट काय झाले? सिंधू म्हणते की ऑपरेशनच्या वेळेस काढले होते, तेथेच असेल. तेव्हा सिंधू राघववर रागवते आणि हे सर्व करायची काही गरज नाही असे राघवला म्हणते. तेव्हा राघवला राग येतो आणि राघव तिथून निघून जातो. त्यानंतर इकडे सावीने आपल्या दरवाजावर ती नेमप्लेट लावण्याचे ठरवलेले असते, पण तेथे मधूने गेस्ट रूम असे नाव त्यांच्या रूमला दिलेले असते. तर सावी विचार करते की आमच्या रूमवर दरवाजावर हे नाव कोणी लिहिले असेल, म्हणून सावी एक प्लॅन करते. ती आपल्या सावी, सिंधू, राघव आणि विनू यांचं जे नावची तिने प्लेट बनवलेली असते, तर ती नेमप्लेट ती त्या दरवाजावर त्या नावावर लावते आणि ते सर्व मधू बघते. मधू म्हणते की सावी, तू हे काय करतेस? तर सावी म्हणते की हे बघा ना मधू काकू, की आमच्या रूमवर कोणी हे नाव लिहिले की गेस्ट रूम, आम्ही थोडेच या घरचे पाहुणे आहोत का? हे सुद्धा माझ्या आईचं आणि माझंच घर आहे ना. मधू म्हणते की सावी, तू ही प्लेट येथे नाही लावू शकत, कारण पाहुण्यांसाठी हेच रूम असते. तेव्हा सावी म्हणते की मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की आई आणि मी या घरच्या पाहुणे, आम्ही सुद्धा रत्नपारखीच आहोत ना. सावी ती नेमप्लेट दरवाजावर लावू लागते आणि मधू लगेच तिच्या हातातून हिसकावत असते. तेवढ्यात लगेच ती नेमप्लेट खाली पडते आणि फुटली जाते. तर सावी खूप रडू लागते आणि मधू लगेच तेथून निघून जाते. आणि त्याच वेळेस तेथे काकू येते. काकू ही सावीला रडताना बघते आणि सावी बाळा काय झाले असे विचारते. ऋतुजासुद्धा विचारते की सावी काय झाले? तेव्हा सावी सांगू लागते की मधू काकूने मी ही नेमप्लेट येथे लावली होती आणि ती हिसकावून घेऊन त्यांनी आमच्या रूमच्या दरवाजावर गेस्ट रूम असे नाव लिहिले, म्हणून ही पाटी मी येथे लावत होते आणि त्यांनी ती पाटी हिसकावली आणि ती फुटली. तेव्हा मधू काकू आम्हाला म्हणते की तुम्ही या घरच्या पाहुण्या आहात. तर सावी म्हणत असते की आजी, आम्ही या घरच्या पाहुण्या नाहीत ना. तर काकू म्हणत असते की नाही बाळा, आणि त्या मधू काकूला आता मी कसा धडा शिकवते ते तू बघतच राहा. तर काकूलासुद्धा मधूचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर इकडे सिंधू ही राघवने आणलेला टिफिन घेऊन आपल्या सर्व नर्ससोबत ती जेवायला बसलेली असते आणि त्याच वेळेस ते डॉक्टर जोशी हातामध्ये टेप म्युझिक लावत ते घेऊन येतात आणि गाणं सुरू करतात. आणि त्यांनी त्यांची पहिली सी सर्जरी सक्सेस झाल्यामुळे सर्वांना आईस्क्रीमची पार्टी ही दिलेली असते. तेव्हा प्रत्येकाला ते जोशी डॉक्टर हे नाचत हे आईस्क्रीम देत असतात. तेव्हा एक नर्स विचारते की डॉक्टर काय झाले, आज तुम्ही इतके खुश का आहात? तर ते जोशी डॉक्टर म्हणत असतात की आज माझी पहिली सर्जरी ह्या हॉस्पिटलमध्ये सक्सेस झाली. सिंधू मात्र त्यांच्याकडे रागाने बघत असते. सिंधू विचार करते की ह्या डॉक्टरांना कोणी डॉक्टर केले असेल, हे तर एका वेडेच्या इस्पितळामध्ये दाखल झाले पाहिजे होते, कारण कायम हातामध्ये तो टेप रेकॉर्ड आणि ते गाणं लावलेलं आणि काही मस्करी, नेमकं यांचा प्रॉब्लेम काय आहे तेच कळत नाही. आणि त्याच वेळेस सिंधू राघवने आणलेल्या त्या जेवणाकडे बघते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते.
तर ते डॉक्टर जोशी सिंधूजवळ येतात आणि सिंधूला म्हणत असतात की ही तुमच्यासाठी ही आईस्क्रीम आणि खास तुमच्यासाठी. तर सिंधू त्यांच्यावर रागवते. डॉक्टर जोशी म्हणतात की आपलं जीवनसुद्धा एका आईस्क्रीमसारखंच आहे, वेळेवर जर खाल्ली नाही तर विरघळून जाते. आणि आईस्क्रीम देऊन तो डॉक्टर तिथून जायला निघतो आणि त्याच्या लक्षात येते की सिंधूचं ब्रेसलेट आपल्या हातामध्ये आहे, म्हणून तो लगेच तो ब्रेसलेट सिंधूला द्यायला लागतो. तर सिंधू त्याच्यावर खूप रागवते. तर लगेच त्यांचा धक्का त्या सिंधूच्या डब्याला लागतो आणि सर्व डब्बा हा सिंधूच्या कपड्यावर सांडला जातो. तर सिंधू खूप रागवते. तर आपल्या हातामध्ये जे ब्रेसलेट आहे तो लगेच सिंधूला दाखवतो आणि हे ब्रेसलेट मी तुम्हाला देण्यासाठी आलो होतो, तुम्ही तर OTPमध्येच ते विसरून आल्या होतात. तर सिंधू आणखीनच रागवते. जोपर्यंत मला तुमची जास्तीत जास्त गरज लागत नाही तोपर्यंत माझ्यासमोरसुद्धा तुम्ही येऊ नका, म्हणून ती रागवते. तर डॉक्टर जोशी यांना खूप वाईट वाटते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.